नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकाल या संदर्भामध्ये अपडेट आलेले, ते आता अपडेट आपल्याला माहिती करून घ्यायचे काय नक्की काय. तर जे विद्यार्थी मित्र नवीन जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला पूर्ण अपडेट भेटणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे नवीन अपडेट असेल ते तुम्हाला भेटून जाणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या का तुम्ही आता दहावी बारावीचा निकाल लागल्यानंतर भविष्यामध्ये करिअरमध्ये काय चॉईस करायचे, कुठली फील्ड चॉईस करायची, यावरती आपण करिअर मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तीच आहे, निकाल हा तुमचा लागून तर जाणारच आहे, भले तुम्ही मार्क असतील कमी जास्त असतील, पण तुम्हाला करिअरमध्ये कुठलं चॉईस करायचे याच्यावरती आपण एक डिटेलमध्ये पूर्ण लेक्चर घेणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कुठलाही विद्यार्थी असू द्या, दहावीचा असू द्या, बारावीचा असू द्या, तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये करिअरमध्ये कुठं उंच भरारी घ्यायची, म्हणजे कुठलं करिअर त्याला चॉईस करायची, कुठल्या फील्डमध्ये जायचे, तो त्याच्या इच्छेनुसार नक्कीच प्रवेश घेईल अशी मी तुम्हाला खात्री देतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन जे अपडेट येत असेल रिझल्टबद्दल ते अपडेट तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता काय लोकसत्ता यांनी आपल्याला एक बातमी दिलेली आहे. बघा त्या बातमीचा आढावा आपल्याला घ्यायचा, संपूर्णपणे बातमीचा आढावा घ्यायचा की या बातमीमध्ये कसला उल्लेख केलेला आहे, नक्की काय, दहावीचा निकाल कुठे लागू शकतो, कसा लागू शकतो आणि तो निकाल कुठे देखील बघायचा, या संदर्भात पूर्ण डिटेल तुम्हाला आता देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो आता डिटेलमध्ये आपण बातमी बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता यामागे आपल्याकडे 10 मेला रोजी निकाल लागेल या संदर्भामध्ये बऱ्याच अपडेट आल्या होत्या, बऱ्याच न्यूज चॅनलवाल्यांनी दाखवलं होतं का या तारखेला निकाल लागू शकतो, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता या संदर्भामध्ये नवीन अपडेट आलेले, तर मित्रांनो बघूया आता याच्याबद्दल अपडेट काय, कारण 10 मेला निकाल लागला नाही आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो आता लक्षात घ्या, CBSEचा result लागलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्या रिझल्टबद्दल काय अपडेट आहे बघूया. बघा महाराष्ट्र 10th 12th result 2024. बघा दहावी आणि बारावीच्या निकालाबाबत बोर्डाकडून मोठी अपडेट आली. बघा काय तारखांबाबत त्यांचे अधिकारी काय म्हटले, बघा बोर्डाचे अधिकारी काय म्हटले तर ते आता आपल्याला बघायचे. बघा मित्रांनो, माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE 13 मे रोजी दहावी बारावीचा निकाल जाहीर केला आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE त्यांच्या वेबसाईटवरती निकालाच्या संदर्भात एक अधिकृत अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. विद्यार्थी आणि पालकांनी SSC म्हणजे दहावी आणि सोशल मीडियावर पसरवणाऱ्या अफवांवरती विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. बघा मित्रांनो, म्हणजेच काय का तुम्हाला सांगू इच्छितो, 10 मेला निकाल लागेल या संदर्भामध्ये बऱ्याच न्यूज चॅनलवाल्यांनी, बघा ऑनलाईन न्यूज चॅनल, ज्याचे न्यूज चॅनल आपण दररोज बघतो त्या न्यूज चॅनलवाल्यांनी का त्यांच्यावरती बातमी होती का 10 मेला निकाल लागेल. पण मित्रांनो लक्षात घ्या, 10 मेला निकाल लागलेला नाही, त्यामुळे याच्यावरती विश्वास ठेवू नका असं बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. पुढे बघा त्यांनी काय सांगितले, तर दहावी आणि बारावीचा निकालाच्या तारखा mahsscboard.in यावरती जाहीर केल्या जातील असे अधिसूचनेत म्हणणे आले ते. बघा, म्हणजे त्यांनी काय सांगितले का याच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत का mahsscboard.in यावरती निकाल कधी लागेल या संदर्भात त्यांनी नोटीस जाहीर करतील. बघा, तर त्यानंतर बघा मित्रांनो, हिंदुस्तान टाइम्सने महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार या आठवड्यात सुरुवातीला बोर्डाने अशी माहिती दिली होती की मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दहावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे आणि HSCचा म्हणजेच बारावीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात जाहीर केला जाऊ शकतो. बघा, म्हणजेच त्यांनी आता बोर्डाच्या अधिकारी यांना स्पष्टपणे विचारले का निकाल कधी लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या का त्यांनी सांगितले का मे महिन्याच्या बघा काय मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दहावीचा निकाल लागू शकतो आणि बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लागू शकतो. बघा, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितले बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याबद्दल मित्रांनो बघा त्यांनी सांगितले का पुढे महाराष्ट्र बोर्ड दहावी आणि बारावीचा निकाल 2024 निकाल हा या साईटवर कसा तपासायचा. बघा, आता यानंतर बघा का maharesult.nic.in बघा आपण बघू शकतोय मित्रांनो. बघा, या दिलेल्या वेबसाईट आहे का यावरती आपण जाऊन त्या चेक करू शकतो. बघा, maharesult.nic.in वरती या लिंक चेक करू शकतो बघा विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो थोडक्यात बघा आता यामध्ये का अजून बोर्डाकडून कुठलीही नोटीस आलेली नाही, का तारीख कधी अजून डिक्लेअर झालेली नाही. पण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो बघा मित्रांनो, आता CBSE बोर्डचा रिझल्ट लागलेला बघा, काय CBSE बोर्डचा रिझल्ट लागलेला आहे आणि या बोर्डनंतर आपला दहावी आणि बारावीचा निकाल हा लागला जातो, बरोबर आहे. आणि प्रत्येक वर्षी CBSE बोर्डचाच निकाल हा लवकर लागतो. मग मित्रांनो एक लक्षात घ्या का येत्या 7 दिवसामध्ये बघा, येत्या 7 दिवसामध्ये 7 किंवा 10 दिवसामध्ये तर दहावीचा आणि बारावीचा निकाल या संदर्भामध्ये मोठे अपडेट येऊन जाईल. पण 10 दिवसामध्ये बारावीचा निकाल हा लवकरच लागू शकतो. बघा मित्रांनो, काय का बारावीचा निकाल हा लागू शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा, विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन ज्या अपडेट येतील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मी नवीन नवीन जे अपडेट असतील तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा का मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे का आपल्याला करिअर गायडन्स करणं अतिशय गरजेचं आहे बघा मित्रांनो, कारण करिअर गायडन्स करणं अतिशय गरजेचं असतं. कारण लक्षात घ्या मित्रांनो, मार्क कितीही पडले कितीही मिळाले तुम्हाला, पण जर तुम्ही योग्य करिअर नाही चॉईस केलं किंवा नाही फील्ड चांगली निवडली तर पुढे भविष्य तुमचं धोक्यात असू शकतं. कारण मित्रांनो लक्षात घ्या, या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी, तर यावरती आपण एक स्पेशल लेक्चर घेणार आहे. आणि जर दहावी बारावीच्या अपडेट संदर्भात म्हणजे ज्या रिझल्ट असतील आपल्या त्याच्या संदर्भात काय अपडेट आल्या, त्यानंतर निकाल कसा चेक करावा, त्यानंतर मित्रांनो निकाल चेक झाल्यानंतर म्हणजे लागल्यानंतर तर ॲडमिशन प्रोसेस असेल, डॉक्युमेंट्स कुठले गोळा करावे, कुठले डॉक्युमेंट्स सोबत असावे, बरोबर आहे. या संदर्भात सर्व डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे प्रत्येक व्हिडिओतून भेटून जाणार आहे मित्रांनो. तर त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा सांगतो का नवीन विद्यार्थी जॉईन झाले सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण वेगवेगळे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला भेटून जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्कीच नवीन अपडेट तुम्हाला घेऊन येणार आहे.